बाई या हरभऱ्यांमध्ये ना लय खडे म्हणले थोडेसे या जात्यावर भरडून घ्यावा, पण लय खडे ते ना निसायाच लागतील. हे कुठं गेले काय नु, काय कावाचे गेले, जनावरांना चारा टाकीतो म्हण, तर अजून पत्ता नाही. जायचंय परत ते तंबाटी खुडा यायचं ना यांनी लवकर. कवर आहे बसा त्या, एक काम करायला गेले का तिकडंच बसा त्या. कडक झाले हरभरे एकदम मस्त वाळले, मस्त डाळ निघू राहिली बाई पिवळे हाडूळ. आता ना एवढे भरडूनच घेते. खुटाई डिल्ला झालाय की बाई या जात्याचा. यांना आले का हे म्हणाले या जात्याचा एवढा खुटा द्या फिट करून, संध्याकाळी घेईल भरडून एवढे. आता जाऊ द्या, आता लय कटाळा आलाय.
झालं बाबा एकदाचा जनावरांना चारा पाणी, पण ह्या शांतीला आहे ना काही काळजीच नाही बाबा. घास कापून आणावा, जनावरांना खायला घालावं, हिला नुसती घरातलीच कामं उरकत नाहीत एक हिचं. काय करत असेल आता काय माहिती ती एक.
हॅलो, काय गाय? काय नाही बाई, हरभरे वा टाकले होते, बरडायचे ना, डाळ करायची. हा देईल ना तुला थोडीशी डाळ. तू काय करती? बसली तो बरे बाई. वहिनी कुठे झोपली? ती बरं सारख्या झोपा काढी ती.
तू झोप की मग जरा.
आई तुला थोडा आहे आणि फोन करते ग. हा ठेव. कधी आले हो?
सगळा अख्खा फोन ऐकत होतो मी इथं. हां तुझं बरं आहे ग, वहिनी बरी झोपली.
सगळा फोन ऐकला.
हा
इतक्यात फोन आला होता म्हातारीचा, मागापासून हे खडेच काढू राहिले, निसू राहिले या हरभरे.
हाय तसं तर सगळं दिसतं इथं मला.
काय
काय निसलं याच्यात बघ, कचरा कसा आहे तो, हाय का?
हो एवढी डाळ खाऊन पा कडक झाली का पा, मला बरडायची हरभरे.
मी तंबाखू खाल्ली आणि दात नाहीत माझं नीट चावायला राहिलं.
तुम्हाला म्हणले लवकर या, एवढा टाइम
आणि त्या जनावरांचं कोण बघायचं, त्यांना खाया प्यायला नको का?
म्हणजे जनावरांक गेले का तिकडच राहत्या का वर बी?
हे बघ, जनावर आहेत तर आपण आहे.
हा
आज त्यांना जर व्यवस्थित सांभाळलं तरच आपल्याला ते दूध देतील, मग पैसे भेटतील आपल्याला.
हा अहो बरोबर आहे, पण एक काम झालं का घरी निघून यावा. बसले का तिकडच बसा त्या कवर बी नादी पडा त्या.
का त्यांना नुसतंच खायला घालायचं का? त्यांना पाणी नको?
त्या जाळ्या पा, आपल्याला तांबाटी कुडाय जायचंय लगेच. जेवण करा आणि लगेच निघा. एक दगड आणा, हा खोटा ठोकून द्या मला एवढा.
लय हालू राहिला या बाई.
थांब सर, नाही लागत हाताला, तू नको टेन्शन घेऊ.
एवढे हात, अहो हात नका हो, हात सुजल तुमचा. पळा दगड आणा, दगड आणि ठोका.
हा नंतर ठोकतो, बसतो जरा, थांब जरा, दमून आलंय तर लगेच कामं लावतो.
हा मग थोड्या वेळाने द्या ठोकून वाटलं तर. मला ते हरभरे भरडायचे ना,
आता भरडायचे का?
आताच भरडायचे होते, पण मग जाऊ दे आता ना, जाऊ ते टमाटे घेऊ खुडून, मग वाटलं तर पाहिलं नाही तर उद्या भरडील.
हम्म तू म्हणती टमाटे खोडून घेऊ, पण टमाट्याला एकतर भाव राहिले नाही आणि काय खोडते ती?
हां अहो भाव जरी नाही आहे, जे पदरात पडतील ते पडतील, पण मग काही माल काय वावरात ठेवी त्या का? हा असं ये बाय, एवढलं फळ लागेले. हं ते काय तसेच सडून द्या त्या काय? आज एवढा लाग लागवड लाग पाच लाख रुपये लागले माहिती आहे ना.
नाही शांत, तू पण म्हणते ती पण बरोबर आहे शांते.
आणि मग
नाही टमाटोच खोडून घेऊ,
एखाद्या याला भाव येईल, एखाद्या याला नाही येणार, एखाद्या खुड्याला, पण मग काही वावरात ठेवून थोडं चालणार आहे.
ठेवून तरी काय ती ठेवायची वस्तू आहे, नासकी वस्तू आहे, ती परदेशीने बाजारात दिलीच पाहिजे.
आणि आणि मग मग लय लाल झाले, आता दोन चार जाळ्या घ्या, लाल लाल काढून घेऊ आपण लगेच.
बरं चल, मी जाळी घेतो आणि चल जाऊ बरं टमाटे खोडायला.
हां चला मग. हा
हे राहू दे असंच.
जेवण करीत का?
नाही नको आता मला भूकच नाही.
भूक नाही?
नाही आता जेव संध्याकाळी.
हा सकाळी पोहे दाबून खाले होते तुम्ही.
हा
हा धरा
हा दे इकडे.
ही धरा ना, अजून एक डोक्यावर घ्या ना बाई.
हा दे. आणि तू एक काम कर, सोड सोड.
हा ये माणूस तर ना काय कामाचं राहिलं नाही, काम म्हणलं का लगेच नाक तोंड मोडीत राहते. एक जाळी घेऊन चालले का आता?
हा घेतल्या ना दोन, आता तू पण घे.
हा मी घेते एक, आवरा बस झाली, चला.
वा ग वा, मला दोन जाळ्या आणि तू एक जाळी.
ये फोन येणार आहे मामा म्हातारीचा, फोन घेते एक हातात,
आता तो फोन आहे ना सायलेंट करून ठेव, आणि का टमाटे आहे ना खोडा करताना अजिबात मोबाईल घेऊ नकोस काय.
मी खुडता खुडता बोलल.
हा
चला.
अरे बासक्याने बरोबर मला पत्ता सांगितलं, आपण आलोय पत्त्यावर बरोबर. पण आता इकडे पाहतो विचारणार घरात आहे काय कोणी? कोणी आहे घरात? आहे का नाही घरात? आहे कोण नाही. आता इकडे कोणाला विचारावं नेमकं? बांगला तर ते तिकडे पा. बरं हे दोघं जण आले, यायला तरी विचारू पाहत.
टमाट्याने जर साथ दिली असते ना चांगले आणि चांगला भाव भेटला असता तर हे घर आहे ना लगेच मी पाडलं असतं.
हा हा
आणि असं आहे ना, हे कसं आपल्या शेजारी बंगला बांधलाय, ह्याच्यापेक्षा भारी बंगला बांधला असता मी.
हा ना हा हा ना
आणि काय करते, टमाट्यानंच आपल्याला साथ नाही दिली बघ.
हा ना, ते टमाट्याच्या भरोशावर मी ना लय बांगल्याचे स्वप्न पाहत होते हो.
काय करणार आता, आपल्या नशिबातच नाही म्हणायचं. जाऊ दे, यंदा नाही ना पुढच्या वर्षी बांधतो आपण, कशाला काळजी करते.
हा हा मग काय आता.
हो राम राम.
राम राम.
हे कोणाचं घर आहे?
हे हे माझं घर आहे इथं.
इकडे राहता का तुम्ही?
हो का तुम्ही का चौकशी करून राहिले?
हा? नाही नाही चौकशी अशी करू राहिलं, मला पत्त्यावर बरोबर आलं की नाही ते विचारत होतो बस.
नाही पण तुम्हाला कोण पाहिजे इथं?
अ आता कोण पाहिजे ना, काय झालं?
कोण पाहिजे?
शांते शांते
होय
कोण आहे?
हा मग तुम्हाला ओळखले?
कोण आहे तुम्ही? नाही.
पाय आता शांती.
कोण आहे?
मला काय माहिती.
त्या
अगं तो नवरा नाही का पाहिला?
नवरा
आणि मग
होय शांते, काय?
कुठं?
बाबूराव नाही का?
बाबूराव तुम्ही?
हा पाय आता.
तुम्ही हे काय घातले?
आता हे काय घातलंय आता तुला तर चांगलं माहिती ना ग. आता मी गावातून बाहेर गेलतो चार वर्ष, तुला माहिती ना.
हा पण तुम्ही तर पहिले सूट पॅन्ट घालायचे ना, आता तर धोतर घालून आले.
आणि मग अगं सुटप्यान घालतो होतो पहिलं, पण आता मी आता चार वर्षांनी गावात आलोय ना, लोकांनी ओळखू नये म्हणून या पोशाख बदलून आलोय मी.
हा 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 का?
हा
काल आले तुम्ही इकडं?
म्हणजे अगं मला तपास लागला, मी घरी गेलो, म्हणलं बाय बायको कुठे बायको कुठे, आणि तू कुशाल निघून गेली.
हा
अगं शांते, मी तो आई बापाच्या घरी गेलो तुला पाहायला,
हा पण कायला गेले मला पाहायला?
त्याने मला उचकून दिलं.
मग उचकूनच देतील ना ते, काय घरात घेणार आहे का तुम्हाला?
मग ते मला म्हणा तुम्ही जा आता जावई, तिचं केलं म्हणा आम्ही लग्न.
मग बरोबर आहे, त्यांचं काय चुकलं म्हणजे काय?
म्हणजे अगं मेल लग्न करेल तू अशी.
हा ना, तुम्ही लग्न करेल होतं, आता नाही राहिलं, गेलं ते संपलं सगळं आता.
हा का बर? काय काय झालं काय माकून?
काय झालं?
हा
हा पाच वर्ष झाले, कुठं गेले होते तुम्ही? मी आता इकडं मला सापडी सापडीत आले का आला पण? हा
आता बायकोही मावाली.
तुम्हाला सांगितलं ना तुमची बायको होते, आता मी तुमची बायको राहील नाहीये. हा सऱ्या गावाचा उसउसाट करून ठेवला, याच्याकून दहा हजार घे, त्याच्याकून पन्नास हजार घे, याच्याकून लाख रुपये घे, असा कर्जाचा बुचबुसाट केला. हा आणि परत लोकांनी कर्ज मागू नये म्हणून तोंड काळं केलं तुम्ही. हा गेले तसे आज उगावले का तुम्ही? हा तुम्हाला सांगते, तुम्ही गेल्याच्या नंतर काय वनवास भोगला असेल मी माहिती आहे का? मा मनाला माहिती आहे. हा सरे लोक दारात यायचे रोज, बाबराव कुठं गेला, त्याने आमच्याकडून दहा हजार घेतले. दुसरा आला का बाबराव कुठे गेला, त्याने पन्नास हजार घेतले. तिसरा आला का बाबराव कुठे गेला, त्याने दोन लाख घेतले. लोकांनी मला असं येड्यात काढलं, मला फार जीव द्यायची पाळी आली होती माहिती आहे. शेवटी त्या घराला मी लॉक लावलं आणि माझ्या बापाकडे निघून गेले. हा त्या टायमाला कुठं होते तुम्ही मानावरा? हा
अगं तेव्हा मग या टेन्शनमुळेच मी तिकडे तोंड लपवलं होतं.
हा टेन्शनमुळे थोबाड काळं करून निघून गेले तुम्ही. हा आणि बायकोच्या माथी मारलं सगळं तुम्ही, लाज नाही वाटली तुम्हाला?
आता तू तुला का वाना दिलं होतं? तुला काय त्या लोकांनी खाल्लं असतं का?
खाला असतं ते लोक म्हणायचे आत्ताच्या आत्ता पैसे टाक, रात्री अपरात्री यायचे ते दार वाजवायचे माहितीये का? माझी वासा घाबरून जायचा, एकटी मी तिथं काय करणार होते मी सांगा ना. हा का हो?
एवढे पैसे घेऊन खुशाल पळून गेले, त्या पैशाचं काय केलं तुम्ही?
काय झालं शांते, आखे पैसे ना घेऊन आहे ना एक कंपनीने गेलो तिकडं, पल्स कंपनी.
हा हा
कंपनीमध्ये मी पैसे टाकले, डबल होतील बा.
हा हा
पण तुला काय सांगू, ती कंपनी ना लगेच बुडाली.
हा ना.
नाही तर मी अशी आशा होती मला का मा शांतीला आहे ना एवढे पैसे करून येणार होतो आणि ज्या लोकांचे गेलो होतो ना ते देऊन टाकायचे होते आणि तुला एवढे पैसे आणणार होतो करून.
हा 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 का मला काय जाळायचं होतं का त्या पैशांमध्ये?
अगं जाळायचं नाही, आपण बसून खाला असतं,
हा का मा मड काढायचं होतं त्या पैशांमध्ये?
बसून खाला असतं ना शांती.
हा
मग आता काय करते?
तुमची झाली त्या कुत्र्यासारखी गमत, कोल्यासारखी. त्याला कसं तोंडात एक भाकर दिसती, पाण्यात पाहिली का दुसरी दिसती, त्याला वाटतं दोन्ही भाकरी पाहिजे. हा तोंडातली सोडून देतो, तशी तुमची गत झाली. डबल पैसे करायला गेले, पण मी किती वनवास भोगला इकडे माहिती आहे का तुम्हाला?
बरं जाऊ दे आता, काय आहे, सगळं सोडून दे तू आता.
हा
चाल आपण एका ठिकाणी बाहेर ला- राहायला जाऊ, गावात नाही राहायचं आपल्याला.
कोण? मी काय यायचं आता?
कर
काय यायचं मी तुमच्यासोबत आता? हा काय संबंध आहे तुमचा आणि माझा? हा माझं लग्न झालंय, हा माझा नवरा आहे.
कोण? हा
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 मी नवरा आहे तिचा.
काय शांती, तू कधी लग्न केलं?
हा कधी लग्न केलं?
हा?
अहो जशी तुमच्या घरून गेले ना मग त्याच्यानंतर माझ्या आईबापांना माझी दशा पावाली नाही, मग त्यांनी यांच्यासोबत माझं लग्न लावून दिलं.
आता फक्त लावून दिलाय ना, मग आता पाहिलं नवरदेव आलाय ना तुला घ्यायला.
हा मग हा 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 पहिला नवरदेव आला इड.
हा दे सोडून त्याला, चाल.
हा हा
अय अय
मी लग्नाचं आहे तुला माहिती आहे ना.
लग्नाचं आहे म्हणजे तुम्हाला काय बाजारचा भाजीपाला वाटला काय? हा
ए बाय, आपली काय फारकत होईल नाही किंवा काय होईल नाही, तुला एकच सांगतो.
तवा बरं लाज नाही वाटली मला सोडून जातानी?
हा उद्या करू नको, चाल.
हा का आपण बायकोला कस काय सोडून जावा चार चार वर्ष, लाज नाही वाटली का तवा तुम्हाला?
आता होती चूक एकदा माणसाकून.
हा होती काय?
हा असे राव राव होणार आहे का?
पण मी काय यायचं आता? माझा सोन्यासारखा नवरा आहे, सोन्यासारखा परपंच चालू आहे, तुमच्या सोबत काय यायचं? तुमचा काय भरोसा आहे? आज तुमच्या सोबत येईल, उद्या परत तुम्ही जाशाल पळून कुठं हिमालयात, तुमचा काय भरोसा आहे? हा तुम्हाला कोणी म्हणलं ना तुला वीस लाखाची चाळीस लाख करून देतो का, तुम्ही त्याच्या मागं पळशाल.
आता काला जाईल
मी कायला येऊ तुमच्या सोबत?
मी आता ना घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही वाटलं. चल
तो तुमचा प्रश्न आहे.
चल नको येडा परत.
घराच्या बाहेर पडा नाही तर तिकडे विहिरीत जीव द्या, माझा तुमचा काही संबंध नाही.
शांते, तू कशाला बडबडते? तू इकडे इकडे.
हा हा
संबंध आहे.
हा नाही अय, काय संबंध नाही, निघायचं बघ.
मग
ए भाऊ ए, बायको मावाली, तो बडबड करू नको.
हा बा बायको तुझी राहिली नाही ती, आता बायको माझी आहे ती,
हा मग
हा
समजलं का? लग्न केलंय आम्ही.
चार चौघामध्ये ना हात धरून लग्न लावले आम्ही, सात फेरे घेतले आम्ही. हा समज हा केलं ना तुम्ही दाखवले ना ते दिवस मला.
आणि आपल्या आपल्या वेळेस काय करेल आपण? आपल्या वेळेस काय करेल? नाही नाही, काय करेल होतं आपण? हा का?
तुमच्या भरोशावर कवर राहायचं मी, कवर माझं आयुष्य घालवायचं.
अरे तुला बसूनच घालतो होतो ना.
हा मोठे बसून घालीत होते तुम्ही.
हा अरे माझ
अरे तू बसून तिला खायला घालणार आहे? त्या बिचारीला वनवासात टाकलीस आणि गेला एकटा आहे मजा करायला.
ए ए तू बरोबर नको तू अशी काय, तू अशी बोलतो का मी?
अय मग इथं माझ्या
होय
तू अशी बोलतो का?
दरवाजा माझ्या माझ्या दरवाज्यात बडबड नाही करायची, निघायचं.
तू अशी बोलतो का मी? हा बा म्हणजे आमची काय पारकत व्हायला घाबरू नको.
हा जा, तुला काय करायचंय ते कर जा.
हा शांत बस, मी मा बायकोशी बोल राहिले
त्यांना बोलायचा काही संबंध नाही तुमचा, त्यांना बोलायचा काही संबंध नाहीये.
म्हणजे. हं.
माझ्याशी बोला काय बोलायचंय ते.
हा तो असेच बोल राहिले, तो बोल राहिला बाकी.
हा त्यांच्याशी अजिबात अजिबात हात नाही करायचा.
हा तो बोल राहिलाय, हा, मग त्याला समजून सांग.
नीट बोलायचं मानावर, मानावरशी नीट बोलायचं ना, अरे कारे नाही करायचे. हा आणि इथला पत्ता कोणी दिला?
शांती नीट बोल तुला अजून सांगतो.
काय संबंध तुमचा आमच्या दारात यायचा?
हा म्हणजे
हा तुम्हाला आमचं चांगलं पावत नाही का? हा कोणी दिला तुम्हाला पत्ता? जर आमच्या इकडे परत पाय दिला ना तुम्हाला सांगते. हा हा दाखवा ना.
बर तुला दाखवतो आता, दाखवतो आता तुला, आता कोर्टात बोलितो.
जा जा
हा बोलवा बोला.
हा म्हणजे बिगर पारखेचा नवरा करते का तू?
हा मग मग तुम्हाला बरोबर चार चार वर्ष बायका सोडून जाते ते चालत का?
मग तू काय येतात ते चालू केले काय? हा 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 बर चालेल ना, तिकडं बोल अशी कोर्टामध्ये.
मग बोलते ना मी.
हा का असा कायद्याचा नियम आहे का बायको जवळच राहायचं आयुष्यभर?
जा, निघ निघ.
हो आम्हाला कायदा नका शिकू.
हा नाही नाही कायद्याचा नियम आहे का असा? हा
आणि कायद्याचा असा नियम आहे का लग्न झाल्यावर बायकोला सोडून दहा दहा वर्ष जायचं?
नाही नाही लोकांचे नवरे परदेशी बाहेर अं, कामाला सर्व्हिसला आहे, मग ते बायका सगळ्या नेल्या का?
हा एक मिनिट, ते सर्व्हिसला आहे ना ते पैसा कमवायला जात्या आणि तिकडून पैसे बायकोला पाठवित्या.
हा?
तुम्ही गेले तर तुम्ही थोबाड सुद्धा एक काळं थोबाड दाखवलं नाही परत.
मग मग मी काला गेलो होतो?
हा पैसे कमवायला गेले होते ना तुम्ही.
पैसे कमवायलाच गेलतो ना. हा एकाच दोन करायला गेलतो का नाही?
हा हा का एक फोन तरी केला का?
हा
मी इड आहे का तिड आहे, केला का फोन?
अरे तिला रेंजच नव्हती राहत.
हा रेंज नव्हती राहत.
हा हा आणि तुला तो तुला फोन नव्हता का मग?
काय बोला त्या? अहो तुम्हाला एवढी फोन करायचे तर तुमचा फोन स्विच ऑफ येत होता. जेवण करीत नव्हते मी. एक दिवस जेवायचे तर चार दिवस उपाशी राहायचे. असे चार वर्ष तुमची वाट पाहिली, चार वर्ष. हा
अगं शांती ऐक, एक दिवस रात्री मी आलो होतो, ऐक ना, रातचं आलो गावात घुसलो ना, असे लोक मा मागं लागले, काय सांगावं तुला.
हा ना. हा
तसं मागं फिरलो
हा हा मग बरोबर आहे ना.
रात्रीचं, म्हणलं बायकोला तरी भेटून यावं रातोरात,
हा मग लोक मागं नाही लागणार, मग काय करतील? त्यांचा एवढा पैसा घेऊन बसले, खाऊन बसले. हा मग लोक कस काय गावात शिरून देतील?
पण माझा जीव तो का लागेल म्हटलं आपलं एक एवढे दिवस थांबून नाही चालणार, म्हटलं मला एखाद रात्र कोणी भेटून येऊ.
हा लोकांचं चुकलं, त्यांनी तुम्हाला आहे ना असं उभं शिंदून टाकायला लागत होतं.
हा ना
हा
चाल ना मग आता काय करता ते कर, चल.
कोण?
तू
कशाला मी येऊ? तुम्हाला सांगितले ना माझा काय संबंध येतो तुमच्या सोबत यायचा?
तू येणार नाही का?
नाही येणार मी, नाही येणार.
नाही येणार का? बरं तुला आता मी ना हा गुन्हे वकिला का जातो आणि पाहतो तू का आता.
हा या बाय, हा गवणे का जा, नाही तर तिकडे अजून कोणाकडे जा. ती दमदाटी आम्हाला नाही करायची इड. हा हा आणि माझ्या नवऱ्याला तर एक शब्द बोलायचा नाही.
बर पाहत. ए काय बोललो मी तुला?
हा सांगते.
काय बोलला का?
हा मग निघ निघ,
हा त्यांचा ना
हा
तुला ज्याच्याकडे कोणाकडे जायचंय ना त्याच्याकडे जा, निघ.
आमचं, हा ते आमच्या आम्ही दोघं पाहून घेऊ मग.
बर तुला उद्याच लगेच समाज पाठवतो वकिलातर्फे.
हा पाठवा पाठवा पाठवा,
हा मग तिला बोलायचे टमाटा पाहतो. हा ये.
पाहत पाहू ना आता कोण काय करतंय ते. हा हा
शांते, तू तर काय मला म्हणाली होती की माझा पहिला नवरा मेला म्हणून.
काय? अहो आता काय सांगू तुम्हाला, जर एखादा माणूस चार वर्ष घरी नाही आलं तर काय समजायचं आपण, मला सांगा.
हा अगं हे समजायचं झालं तुझं म्हणणं, पण तुम्हाला पहिले खरं सांगायचं ना, बाबा मला हा सोडून गेलाय, ह्याचा कुठंच तपास नाही का काय नाही.
हा अहो त्याला मी मेलं म्हणूनच सोडून दिलं आणि माझ्या आईबापांकडे निघून गेले. नाहीतरी त्याचा जगून काय फायदा आहे मला सांगा बरं. म्हणून मी त्याला मर म्हणून सोडून दिलं. आणि तुम्हाला सुद्धा मी तेच सांगितलं का माझा पहिला नवरा आहे ना मरेले. हा पण तो मेला आहे ना, तो आला परत मला सापडी सापडी. त्याला काय वाटलं मी परत हिला घरी घेऊन जाईल. मी काय येडी काय? हा
अगं तू येडी नाही, पण आता डोक्याला किती ताप झाला.
तुम्हाला सांगते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्या मागं. हा तू
तू आहे खरे, पण हे बघ ह्यो आता काय म्हणालाय, मी असंच वक वकिलाकडं हा आणि वकिलाला सगळं सांगतो.
हा
एक तर तुझी फारकत पण झाली नाही.
या बाय, माझी जरी फारकत झालेली नाही ना, तुम्हाला सांगते मी पण वकील लाविते.
हा
हा
तू काळजी करू नको, आपला मित्रच आहे एक वकील.
या बाय, तुमचा वकील मित्र आहे ना, तुम्ही नाही का मागं म्हणले होते तो आंधळे वकील.
हा
हा त्याच्या का आपण जाऊ सल्ला घेऊ त्याच्याकून. हा आणि ना मी मा पद्धतीने कोर्टात उभी राहते बोलते, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ.
तू पण नको टेन्शन घेऊ.
तुम्हाला काय सांगेल लग्नाच्या वेळेस मी तुम्हाला आयुष्यभर साथ देईल सांगेल ना.
हो सांगितलं,
हा मग टेन्शन नका घेऊ.
तूच नको टेन्शन घेऊ. हे बघ आता सगळं जाऊ दे, हे आता टमाट्याचा खोडा खोडायचा होता आपल्याला, ते राहू दे.
हा
आता असंच आपण वकिलाकडे जाऊ, त्याला सर्व व्यवस्थित सर्व सांगू.
बर
हा आणि तू काय काळजी करू नको, तू पण टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुझ्या बाजूनं.
चालेल चालेल. नाही नाही, अहो मला माहिती आहे माझा नवरा खंबीर आहे माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी कोणती गोष्ट लपवली का तुमच्यापासून?
हा मग
आणि तुम्ही पण माझ्यापासून काहीच लपवती नाही.
नाही लपवलेस, नाही नाही लपव, आहे ना,
आपला एकमेकांना विश्वास आहे ना. मग याला येऊ दे ना आपल्या प्रपंचाच्या आड किती बी.
येऊ दे येऊ दे.
हा त्याची नांगी कशी तोडायची ते आपल्या हातात आहे.
हा हा जाऊन जाऊन वकिलाकडे जाईल, पण ह्याला मी आहे ना त्या गावच्याच ताब्यात देतो ना, गावच्या ताब्यात दिल्यावर कर्जदार त्याला बरोबर सरळ करतात मग.
हा हा नाहीतरी ते लोक याची वाटच पाहू नये. हा दिसला रे दिसला का याचं कामच कर करतील ते.
नाही नाही बरोबर मी तारीख घेतो आणि गावातली माणसं त्या तारखेलाच बोलवतो.
आणि तो काय एवढा वकिलाचं भूषण सांगू राहिला म्हणून मी चाललो हागवणे वकिलाक.
हा जा म्हणा जा.
हा तुम्हाला सांगते मी बी कोर्टात आहे ना, त्याला अशी सरळ करते ना, नावाची शांती नाही मग. हा चला तुम्ही.
चल कॅरेट घे आपल्या तिकडं ठेवून, चल मला कपडे बदलू दे आणि चल आपण डायरेक्ट वकिलाकडे जाऊ.
त्याला काय वाटलं असेल मी हिला घेऊन जाईल, आपण काय येड आहे काय?